हाय फ्रेंड, आपल्याला बनवायच्या आहे इडल्या. तर इडली बनवण्यासाठी आपण तांदूळ भिजव भिजवायला घातले आहे आणि तांदळाचा आता बेटर करून घेऊ. अशा प्रकारे आपले तांदूळ छान असे भिजलेले आहे. याला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि बारीक केलेलं मिश्रण डब्यामध्ये टाकून घेऊ. इडलीचं पीठ असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला चार ते पाच तासासाठी व्यवस्थित झाकून म्हणजे पीठ चांगलं फुलून येईल. हे बघा, इडलीचं पीठ हे किती सुंदर फुललेलं आहे. आता आपण याच्या इडल्या बनवत आहोत. अशा प्रकारे सर्व भांड्यांमध्ये आता आपण त्याला एक दहा मिनिटासाठी वाफून घेऊ. झाकण ठेवून दहा मिनिटासाठी इडली वाफ. आपली इडली आता तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फुललेली आहे आणि एकदम पांढरं शुभ्र इडली बनलेली आहे. हे बघा, आपली इडली एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान आणि पांढरं शुभ्र अशी. बघा बघा कसं. हाय फ्रेंड, आपल्याला बनवायच्या आहे इडल्या. तर इडली बनवण्यासाठी आपण तांदूळ भिजव भिजवायला घातले आहे आणि तांदळाचा आता बेटर करून घेऊ. अशा प्रकारे आपले तांदूळ छान असे भिजलेले आहे. याला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि बारीक केलेलं मिश्रण डब्यामध्ये टाकून घेऊ. इडलीचं पीठ असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला चार ते पाच तासासाठी व्यवस्थित झाकून म्हणजे पीठ चांगलं फुलून येईल. हे बघा, इडलीचं पीठ हे किती सुंदर फुललेलं आहे. आता आपण याच्या इडल्या बनवत आहोत. अशा प्रकारे सर्व भांड्यांमध्ये आता आपण त्याला एक दहा मिनिटासाठी वाफून घेऊ. झाकण ठेवून दहा मिनिटासाठी इडली वाफ. आपली इडली आता तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फुललेली आहे आणि एकदम पांढरं शुभ्र इडली बनलेली आहे. हे बघा, आपली इडली एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान आणि पांढरं शुभ्र अशी इडली बनलेली आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा अशा प्रकारे इडली, तुम्हालाही आवडेल. एकदम मऊ आणि लहान मुलं त्याला आवडीने खातील. हे बघा, आमचा शिव आता इडली खात आहे. तर शिव, आय शिव.
हे बघा, छान झाली ना बाळा? बघा बघा कसं करतोय. धर घे खा.